पुढची बातमी Eknath Khadseंचे जावई Prajwal Khemalkar यांच्या संदर्भातली, कारण त्यांच्यावर आरोप झालेले आपण सगळ्यांनीच पाहिलेले होते आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी जे आरोप केले होते त्याच्यानंतर Eknath Khadseंची जी प्रतिक्रिया ती आता चर्चेमध्ये आलेली आहे. राज्य महिला आयोग अध्यक्ष चाकणकर यांनी Prajwal Khemalkar यांच्यावर गंभीर आरोप केले होते, ज्यावर उत्तर देताना Khadseंनी चाकणकर या chekaalun बोलतायत अशी टीका केली होती. Khadseंनी वापरलेल्या chekaalun या शब्दावरून आता वाद सुरू झालाय. त्यावर चेकाळणे म्हणजे संतापणे असा त्याचा अर्थ होत असल्याचं Khadseंनी स्पष्ट केलंय. तर चेकाळणे याचा अर्थ भाजपवाल्यांनी शब्दकोशात जाऊन पाहावा, त्यांच्या बुद्धीची आपल्याला कीव येते असं Khadse म्हणतायत.
Rupali Chakankaraंनी जे आरोप आता लावलेले आहे ते आरोप अशा रीतीने लावले आहे की जसं काही पोलिसांची चौकशी रुपालीताईच करताय. रुपालीताईचे आणि rohiniताईचे किती मैत्रीपूर्वक संबंध आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे रुपालीताई एवढं chekaalun बोलताय, तर त्यांनी सत्य ते बोलावं, त्याच्याबद्दल बहुमत असण्याचं कारणच नाही. चेकाळणे या शब्दाचा अर्थ असा आहे, google वर जरा जाऊन पहा, maharashtraमध्ये राहून जर मराठीचे अर्थ समजत नसतील तर मला वाटतं यांच्या बुद्धीची कीव केली पाहिजे. रुपालीताईंचा उल्लेख मी काल करताना रुपालीताई असा तेरा वेळा उल्लेख केला. चेकाळणे याचा अर्थ आवेश येणे, बेफाम होणे, भडकणे.